खोपोलीत छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात,वेध सह्याद्रीचा पुढाकार. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास ज्वलंत राहावा आणि त्यांच्या पराक्रमाला वंदन करावे या हेतूने वेध सह्याद्री मार्फत दरवर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यंदा बाराव्या वर्षीही मोठ्या उत्साहात जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळच्या सत्रात छत्रपती संभाजी महाराजांचा अभिषेक करून शिवस्मारक शिळफाटा येथून पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी माजी नगरसेवक अमोल जाधव, रुपाली जाधव, कुलदीप चव्हाण, स्वप्नाली चव्हाण, अक्षय पाटील, नम्रता पाटील यांच्या हस्ते अभिषेक संपन्न करून छत्रपती संभाजी राजांच्या जयंतीनिमित्त गावोगावी प्रसार व्हावा या हेतूने पालखी शहरातील प्रत्येक विभागात नेण्यात आली. यावेळी शिवशंभू भक्तांनी मोठ्या उत्साहात पालखीचे स्वागत करत शंभूराजांना मानवंदना दिली. कुठे रांगोळ्या, कुठे फटाक्यांची आतिषबाजी, लहान थोर सर्वच छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वागतासाठी तत्पर होते. सायंकाळी मुख्य बाजारपेठेत भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान शहरात प्रथमच आणलेली छत्रपती संभाजी महाराजांची भव्य मूर्ती विशेष आकर्षण ठरली. बापदेव ढोलताशा, आदिशक्ती लेझिम पथक, वारकरी यांच्यासह शहरातील शिवशंभू भक्त मोठ्या उत्साहात मिरवणुकीत सहभागी झाले होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.